मित्रांनो, उद्या चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर हा मुकाबला होणार आहे. हा आयपीएलचा खूप रोमांचक मुकाबला होणार आहे. जी टीम जिंकेल ती टीम टॉप 4मध्ये क्वालिफाय होणार आहे आणि एलिमिनेटर खेळणार आहे. जर बेंगलोर जिंकली तर बेंगलोर क्वालिफाय खेळणार आहे आणि चेन्नई सुपर किंग जिंकली तर चेन्नई सुपर किंग्स क्वालिफाय होणार आहे. तर महेंद्रसिंग धोनीची ही मॅच शेवटची मॅच आहे का? त्यानंतर महेंद्रसिंग धोनी दिसणार नाही का आपल्याला? चेन्नई सुपर किंग्सचा पराभव झाला तर महेंद्रसिंग धोनीचे जे शेवटच्या वर्षात आयपीएल जिंकणे हे स्वप्न आहे, ते स्वप्न अपुरे राहणार आहे का? मित्रांनो, MS धोनीला 43 वर्षे झालेली आहेत, अजूनही चांगला खेळत आहे. परंतु बातम्या अशा सांगत आहेत की महेंद्रसिंग धोनीचा हा शेवटचा आयपीएल सीझन असू शकतो. तर उद्या चेन्नई सुपर किंग्सचा पराभव झाला तर महेंद्रसिंग धोनी आपल्याला शेवट खेळताना दिसेल का, हा प्रश्न सर्वांना आहे. उद्या बेंगलोरच्या चिन्नास्वामी स्टेडियमवर हा सामना खेळवला जाणार आहे. कोलकाता नाईट रायडर्स पहिलेच क्वालिफायमध्ये पोहोचले आहेत. 2 नंबरला आहे राजस्थान रॉयल्स आणि 3 नंबरला सनरायझर्स हैदराबाद. या तिन्ही टीमा क्वालिफायमध्ये पोहोचल्या आहेत. तर चौथी टीम उद्या चौथ्या टीमचा निकाल लागणार आहे. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर होणार की धोनीची चेन्नई सुपर किंग्स होणार, यावर सर्वांचे लक्ष लागले आहे. तर MS धोनी उद्या शेवटचा आयपीएल सामना खेळेल का? जर चेन्नई सुपर किंग्स जिंकली तर महेंद्रसिंग धोनी क्वालिफाय, एलिमिनेटर आणि फायनल चेन्नई सुपर किंग्स पोहोचली तर खेळू शकतो. MS धोनीने सर्वच रिटायरमेंट अनाऊन्स करून घेतल्या नाहीत. जे वन डेतून असो, कसोटी क्रिकेटमधून असो, त्यांनी एकदमच सर्व रिटायरमेंट घेतले आहेत. त्यामुळे सर्व चाहत्यांना MS धोनी केव्हा रिटायरमेंट घेतो याचे काही माहीत नसते. धोनी आयपीएल खेळेल, परंतु उद्या रिटायरमेंट अनाऊन्स करणार नाही. 5-6 महिन्यानंतर रिटायरमेंट अनाऊन्समेंट करेल. तर महेंद्रसिंग धोनीने यावर्षी कॅप्टन्सीपद ऋतुराजला दिले होते. ऋतुराज सध्या सीएसकेचा कर्णधार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, MS धोनी पुढील वर्षी खेळेल का? का उद्या MS धोनीचा शेवटचा सामना होऊ शकतो का? उद्या चेन्नई सुपर किंग जिंकून धोनीला आपण आणखीन 2-3 मॅचेस खेळताना पाहू शकतो. आपल्याला काय वाटते हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आपण धोनीचे चाहते, क्रिकेटचे लव्हर, क्रिकेटचे चाहते असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपण मराठीतून क्रिकेटच्या बातम्या, ड्रीम इलेव्हनचे प्रेडिक्शन मराठीतून करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.